आज Latur जिल्ह्यातील चाकूरमध्ये खासदार सुप्रियाताई सुळे यांचा महिला मेळावा पार पडला. या मेळाव्याला चाकूर व अहमदपूर तालुक्यातील हजारो महिला उपस्थित होत्या. अहमदपूर चाकूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार विनायकराव जाधव पाटील यांच्या प्रचारार्थ चाकूर येथील माजी मायमंगल कार्यालयात खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या उपस्थितीत महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला उमेदवार विनायकराव जाधव पाटील तसेच त्यांची कन्या आबुलीताई पाटील, महाविकास आघाडीच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सुप्रियाताईंनी विरोधकावर लाडकी बहीण योजना, पन्नास खोके यावरून जोरदार निशाणा साधलाय.
आज तुम्ही बघताय पन्नास खोके म्हणजे पन्नास कोटी रुपये एका आमदाराला दिले आणि उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष फोडला. किती? चाळीस आमदार, प्रत्येकाला पन्नास कोटी, म्हणजे किती का महिलांना पैसे झाले? पन्नास गुणिले चाळीस किती पैसे झाले? किती? त्या म्हणताय दोनशे कोटी. दोनशे नाही ताई, आमच्या महिला किती साध्या आहेत बघा, त्यांना माहिती पण नाही. तुम्हाला दोन हजार कोटी शब्द पण माहिती नाही. त्या बिचाऱ्या घाबरत घाबरत दोनशे म्हणताय. आमच्या महिला कशा साध्या आहेत बघा, दोनशे नाही, दोन हजार कोटी रुपये घेऊन त्यांनी आपलं सरकार पाडलं. ते तुमच्या आशाताई सोयाबीनला पैसे देत होते. आमच्या आशाताई किती साध्या आहेत बघा, त्यांना काय माहिती दोनशे कोटी, शून्य किती दोन हजार कोटी झाले ताई? दोनशे कोटी मध्ये किती शून्य? काहीच माहिती नाही म्हणताय आमच्या आशा, त्यांना नाही माहिती. त्यांना एवढंच माहिती, बाबा कष्ट करा, आमच्या सोयाबीनला सहा सात हजार रुपये द्या. सहा हजारात किती शून्य ते त्यांना माहिती. सहा हजारामध्ये तीन शून्य एवढ्या आमच्या आशाताईला माहिती. त्यांना विचारलं कोटीमध्ये किती शून्य, आशाताई म्हणतात मला नाही. काय संबंधच नाही त्याचा, कारण पन्नास कोटी घेऊन आशाताईंनी कधी काम केलं नाही. आशाताईंनी कष्टाने स्वतःचं विश्व उभं केलं, स्वतःच्या स्वाभिमानाने जगतात, म्हणून त्यांना इडा पिडा काय नाही, त्याच्यामुळे त्यांना कुणाची भीती नाही. त्याच्यामुळे आपल्याला आज एक अतिशय ताई, तुम्ही किती, तुमचं नाव काय? ज्योती. ज्योती ताई किती प्रेमाने विनायक भाऊ पाटलांबद्दल बोलल्या की आमचे साहेब खोकेवाले नाही, एकदम साधे. अशा साध्या माणसासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा परिवर्तन आपल्याला घडवायचं. अहो, इमानदार लोकांची गरज आहे. मला का भीती वाटत नाही लढायला कोणाशी? मला भांडायलाच यायचं नाही. आता रोज भांडण, नवरा म्हणतो बाहेर जाऊन भांडायचं, घरात तिकडे सगळं घराच्या बाहेर, इथे नाही घरात भांडण. पण मला सांगा की जर तुमचा घर फोडलं असतं, तुमचं चिन्ह, तुमचं काम काही सगळं घेऊन गेलं असतं, तर तुम्ही माझ्यासारख्या लढणार नसता.
अहो, जेव्हा आपल्या कुटुंबावर घात होतो ना, तेव्हा पहिल्यांदा कोणी काही बोललं ना की डोळ्यात टचकन पाणी येतं, पण जेव्हा घरावर अन्याय होतो तेव्हा तीच रडणारी महिला कंबर कसून लढाई करू शकते. याच रणरागिणी तुम्ही आहात आणि तेच मी आशाताई आणि सुप्रियाताई करतो.